नमस्कार, Balaji Jadhav आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहेत. बंधूंनो आणि भगिनींनो, 2025 या वर्षाच्या निमित्ताने आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. 2025 मध्ये आपण पाहिलेली ठरवलेली सर्व स्वप्ने सहजतेने, आनंदाने, वेळेच्या आतच पूर्ण हो यासाठी पुन्हा एकदा शुभेच्छा. बंधूंनो आणि भगिनींनो, हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. या व्हिडिओमध्ये 2025 हे वर्ष तुम्ही यशस्वीरित्या चांगल्या पद्धतीने कसं यशस्वी करायचं या संदर्भात अनेक मुद्दे तुम्हाला शिकायला, अनुभवायला मिळणार आहेत. तत्पूर्वी Balaji Jadhav Official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Balaji Jadhav Official या इंस्टाग्राम पेजला देखील फॉलो करा. चला, चार अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यामध्ये पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे हेल्थ. 2025 मध्ये तुम्ही ठरवा, तुम्हाला हेल्दी राहायचं आहे, वजन वाढवायचं आहे, वजन कमी करायचं आहे स्वतःचं आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांचं. त्यासाठी हेल्थ विषयी तुम्ही संकल्प करू शकता आणि त्यासाठी सकाळी झोपेतून उठल्यानंतर म्हणजे कोणकोणते ऍक्टिव्हिटीज केली पाहिजे, कोणता व्यायाम केला पाहिजे, तुमच्या वेळेनुसार रोज सतत सातत्याने तुम्हाला व्यायाम करायचा आहे. कमी करा, जास्त करा, तुमच्या पद्धतीने तुमचे हेल्थ कोच आहेत त्यांच्या सल्ल्यानुसार, बरोबर. आणि पथ्य पाळा, चांगला आहार घ्या. भरपूर डिटेलमध्ये बोलण्यासारखं आहे, तुम्हालाही माहिती आहे, पण सातत्य ठेवा, कन्सिस्टन्सी हेल्थमध्ये. दुसरा शब्द आहे वेल्थ. वेल्थ म्हणजे पैसा, श्रीमंती, बरोबर ना, ऐश्वर्य संपन्नता, श्री श्री श्रीमंत, आर्थिक भरभराटी, पैसा आला पाहिजे. तुम्ही जॉब करत आहात त्यामध्ये इन्क्रीमेंट झाली पाहिजे, अर्थातच उत्पन्न वाढलं पाहिजे, पगार वाढ झाला पाहिजे. तुम्ही सेलिंग करत आहात, मार्केटिंग करत आहात, बिझनेस करत आहात, बिझनेसचा टर्नओव्हर वाढला पाहिजे. तुम्हाला जे काही प्रोजेक्ट आहेत त्यातून तुम्हाला प्रॉफिट मिळालं पाहिजे. पैशाचं गोल ठेवा, उत्पन्न 2 पट, 3 पट, 4 पट, 5 पट, 10 पट झालं पाहिजे. हा संकल्प करायला सुरुवात करा. आणि उत्पन्नाचे झरे कसे वाढवता येईल, उत्पन्नाचे सोर्सेस, रिसोर्सेस कसे निर्माण करता येईल याच्यावर विचार करा. खर्च कुठे कुठे कमी करता येईल याविषयी विचार करा. याविषयी डिटेलसाठी तुम्ही आमचा एक 2 महिन्यातून वर्कशॉप होत असतो, लक्ष्य अर्थ संकल्प आर्थिक साक्षात्कार, एक दिवसीय कार्यशाळा, financial literacy to financial freedom, 25 सूत्र शिकायला मिळतात. नक्की एकदा आवर्जून भेट द्यायला या किंवा कार्यक्रम अटेंड करा. हेल्थ, वेल्थ. तिसरा शब्द आहे सक्सेस. सक्सेस म्हणजे तुमचं यश कशात आहे, यश कशात आहे. 2025 मध्ये तुमची स्वप्नाची यादी केल्यानंतर कोणकोणती स्वप्न तुम्हाला पूर्ण करायची आहेत आणि त्यासाठी तुमचं यश कशात दडलेलं आहे, कशात लपलेलं आहे ते तुम्हाला प्राप्त करायचंय. आणि यश घरात बसून मिळणार नाही. Success doesn't come to you, you go to it. तुम्हाला ते अचीव्ह करावं लागेल, ते प्राप्त करावं लागेल. त्यासाठी एक कृतींची यादी करा आणि दिवस रात्र झपाटून सपाटून कृती करायला सुरुवात करा. तुमची स्वप्न तुम्हीच पूर्ण करू शकता. हेल्थ, वेल्थ, सक्सेस आणि हॅपीनेस. हॅपीनेस म्हणजे आनंद. आनंदाचे डोही आनंद तरंग. चेहऱ्यावर स्माईल, आनंद पाहिजे. वागण्यात, बोलण्यात, जगण्यात प्रत्येक वेळेस आनंद पाहिजे. आपल्यामुळे आपल्या आजूबाजूचं वातावरण आनंददायी झालं पाहिजे. तुम्ही खरोखरच आनंदी आहात का स्वतःला विचारा. चला, प्रत्येक श्वासाचा आनंद घेऊया, प्रत्येक हृदयाच्या ठोक्याचा आनंद घेऊया, आनंदित राहूया.
आणि हो, तुम्हा सगळ्यांसाठी एक जबरदस्त गोष्ट आम्ही घेऊन आलो. 12 जानेवारी या दिवशी फर्न रेसिडेन्सी MIDC Bhosari MIDC या ठिकाणी सुंदर असं एक वर्कशॉप आहे. एक दिवशी कार्यशाळा. कार्यशाळेचं नाव आहे लक्ष्य संकल्प निश्चिती 2025. लक्ष्य संकल्प 2025, लक्ष्य संकल्प निश्चिती ते लक्ष्य संकल्प पूर्ती. 2025 मध्ये 25 स्वप्नांची यादी कशी करायची, त्याचबरोबर ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी कोणते अडथळे येऊ शकतात, अडथळे मात कशी करायची, अडथळे मात केल्यानंतर स्वप्न पूर्ण कसे करायचे, कृतींची यादी कशी करायची, काय करायचं काय नाही करायचं, visualisation, meditation, brain programming, action list, blueprint for success अशा 25 गोष्टी तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. मला पूर्ण खात्री आहे हा वर्कशॉप अटेंड केल्यानंतर तुमची स्वप्न पूर्ण होण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने मदत होईल, मार्गदर्शन मिळेल, यशाचं दर्शन मिळेल. चला स्वप्न पूर्ण करूया, 2025 हे वर्ष गाजूया आणि पाहिलेले ठरवलेले स्वप्न पूर्ण करण्यास सज्ज होऊया, तयार होऊया. 8087071151 या नंबरला संपर्क करा आणि 12 जानेवारी 2024 या 2025 या दिवशी आपले स्थान निश्चित करा. 24 बाय बाय, 25चं स्वागत करूया, स्वप्न पाहूया, पूर्ण करूया. आम्ही तुमच्यासोबत आहोत स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदत करायला, मित्र, सारथी, कोच आणि मेंटर म्हणून. मोजक्या जागा आहेत. Thank you so much. आपले स्थान निश्चित करा. Thank you.